मतदान केंद्राबाहेर झालेला वादाचं रूपांतर
मतदान केंद्राबाहेर झालेला नव्हता, पहिली गोष्ट.
थेट डायरेक्ट जीवे मारण्याची धमकी येतात आपल्याला.
कांदेंची काही शाळा आहे तिकडे, शाळेच्या बाहेर जे आहे मोठ्या प्रमाणात बस, ट्रक वगैरे, गाड्या, व्हॅन सगळे उभे होते, म्हणून मी बघण्यासाठी थांबलो. कोणी होतं माझ्याबरोबर, मी बघितलं आणि मग नंतर कळालं की तिकडे हजारो लोक जे आहेत आतमध्ये तिकडे होते. आणि म्हणून मी इलेक्शन कमिशन असेल किंवा PI, SP, DCP सगळ्यांना मी फोन केले आणि त्यांना सांगितलं असे असे प्रकार इथे घडत आहे, त्वरित तुम्ही इकडे या. परंतु सुरुवातीला 2-4 पोलीस आले आणि त्यात जे आहे कांदे तिकडे आले आणि कांद्यांनी जे आहे मला अवाच्य भाषेत म्हणजे फार घाणघाण शिव्या दिल्या आणि शिव्या दिल्या आणि त्यात मला मारण्याची धमकी दिली की आज तुझं मर्डर फिक्स आहे, अशा शब्दात 2-4 वेळा त्यांनी उच्चारलं. त्या PI पण तिकडे असताना तरीसुद्धा त्यांच्यावर ॲक्शन झालेली नाही आहे. अजूनही हजारो लोक तिकडे आहेत. मी PIना विचारलं सुद्धा, हजारो लोक इकडे येत असताना तुम्हाला कळालं नाही असं होऊ शकत नाही, म्हणजे तुम्ही सुद्धा कुठेतरी त्यांना पाठीशी घालत आहात. आणि म्हणून त्यांना विनंती केली कुठल्याही परिस्थितीत त्याच्यावर ॲक्शन व्हायला पाहिजे, शैक्षणिक संस्थेवर ॲक्शन व्हायला पाहिजे, कांदेंवर ॲक्शन व्हायला पाहिजे. तो सचिन मानकर नावाचा गुंड जो आहे त्याच्या अगेन्स्ट आम्ही कंप्लेंट दिलेली आहे की तो इम्पोर्टेड वेपन घेऊन तो आहे तिकडे. आम्हाला हेही कळालं की त्याच्याकडे इम्पोर्टेड वेपन आहे. ते 4-5 दिवसापूर्वी आम्ही त्याची कंप्लेंटसुद्धा दिलेली होती. नंतर आम्हाला कळालं त्याला तडीपारही केलेलं आहे, तरी पण तो या मतदारसंघात फिरत आहे. मग मनमाडमध्ये होता, त्याच्यानंतर नांदगावला गेला. नांदगावच्या PIना सांगितलं की तो तुमच्या हद्दीत आलेला आहे, तरी पण त्याच्यावर काही ॲक्शन नाही. तोही माझ्या अंगावर नंतर थोड्या वेळाने आला, पण मला पण मारायच्या धमक्या दिल्या त्यांनी. आणि मी PIना सांगितलं की हा सचिन मानकर हा तडीपार झाला, तुम्ही आत्ता इमिजिएटली अरेस्ट करा. परंतु त्याला अरेस्ट न करता त्यालाही आमच्या सगळ्यांच्या समोर जे सोडून दिलं. आणि सर्व TVच्या कॅमेऱ्यामध्ये जे आहे आपल्या बरेच वृत्तवाहिन्या होत्या, बाकीचे मोबाईलवर सगळे शूट करणं, सगळ्यांनी हे बघितलं आणि सगळ्यांच्या कॅमेऱ्यामध्ये शूट झालेलं आहे.